नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. माफी मागायला मन फार मोठं आणि विशाल असावं लागतं. काही माणसाकडे असं मोठं मन असतं, पण राजकारणात अशा मोठ्या माणसाची, मोठ्या मनाची माणसं सापडणं दुर्मिळ. अहो दुर्मिळ काय, हल्लीच्या राजकारणात शोधून देखील सापडत नाहीत. पण शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मात्र जाहीर माफी मागितली आहे. अवघ्या महाराष्ट्राची माफी मागितली आहे. तीही कशासाठी? आपल्या एका सहकार्यानं वापरलेल्या अपशब्दाबाबत. खरं तर राजकारणात आता शब्द आणि अपशब्द यांच्यात जी काही सीमारेषा आहे ना, ती कधीच पुसून गेली आहे. विरोधी पक्षनेता अंबादास दानवे यांनी भाजप आमदार प्रसाद लाड यांच्याविषयी केलेल्या विधानाबद्दल शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी राज्यातील सर्व माता भगिनींची माफी मागितली आहे. बघा, राजकारणात शिस्त, सभ्यता, एकनिष्ठता अशा गोष्टी आता फारशा दिसत नाहीत. जाऊ तिथं राजकारण करू, फक्त राजकारण करू एवढं सुरू असतं. कोणाच्या दुःखात सहभागी व्हायचं असलं तरी राजकारण पाहिलं जातं आणि केलंही जातं. शिवसेनेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि भाजपचे आमदार प्रसाद लाड यांच्यात जोराची तूतू मयमय झाली. सभागृहाचं कामकाज सुरू असताना हा सगळा प्रकार झाला. दानवे यांनी जी शिवीगाळ केल्याचं सांगितलं जात आहे प्रसाद लाड यांना. खरं तर असं कुणीच करू नये आणि असं करण्याची वेळही कुणी कोणावर आणू नये. जनतेनं काय भांडाभांडी करण्यासाठी तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून तिथं पाठवलेलं नाही आहे. नेते झाले की सगळं ताळतंत्र सोडून का दिलं जात असेल? आजवर किती नेत्यांनी अशी भाषा वापरलेली आहे बघा. दानवे यांच्याकडून जे काही झालं त्याची माफी उद्धव ठाकरे यांनी मोठ्या मनानं मागितली. यामुळं उद्धव ठाकरे यांची प्रतिमा आणखीच उजळून निघाली. पण माफी मागितली उद्धव ठाकरे यांनी आणि उघडे पडले भाजपाचे नेते. ही माफी मागताना उद्धव ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षाकडून वारंवार माता भगिनींच्या होत असलेल्या अपमानाचे काय, त्यांच्याकडून कोण माफी मागणार असा सवाल केला. भाजप नेत्यांनी महिलांच्या विषयी वापरलेल्या अपशब्दांची जंत्रीच उद्धव ठाकरे यांनी मांडली. शिवसेना नेते, विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांच्या 5 दिवसाच्या निलंबनाचा ठराव मंजूर करण्यात आला. या कारवाई दरम्यान शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, युवा सेनेचे नेते आदित्य ठाकरे हे विधिमंडळात उपस्थित होते. उद्धव ठाकरे यांनी अंबादास दानवे यांच्या शब्दावरून महाराष्ट्रातील माता भगिनींची माफी मागितली. ही माफी मागत असताना भाजप नेत्यांनी बहुमताच्या जोरावर एकतर्फी कारवाई केल्याचा निषेधही केला. परंतु भाजप नेत्यांनी महिलांचा वारंवार अपमान केल्याचे प्रसंग मांडून त्यांच्याकडून माफी मागणार कोण असा सवाल देखील त्यांनी केला आहे.
महाराष्ट्रातील माता भगिनीविषयी आम्हाला आदर आहे आणि तो कायम राहणार आहे. अंबादास दानवे यांच्या वतीनं मी माफी मागतो, परंतु लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान सुधीर मुनगंटीवार यांनी नरेंद्र मोदी यांच्या आयोजित प्रचारसभेत बहीण भावाच्या नात्याविषयी अभद्र वक्तव्य केलं होतं, त्याच्याबद्दल कोण माफी मागणार आहे? खासदार सुप्रिया सुळे यांच्याविषयी भाजपच्या सत्तेत बसलेल्या अब्दुल सत्तार यांनी कॅमेऱ्यासमोर शिवी दिली होती, हा माता भगिनीचा अपमान नाही का, असा सवालही उद्धव ठाकरे यांनी विचारला आहे आणि अर्थातच तो बरोबरही आहे. कायदा, नियम, सभ्यता सर्वांची सारखी ना. एका महिलेवरती प्रसंग ओढवला होता, त्यावेळी आम्ही त्या मंत्र्याला मंत्रिमंडळातून काढून टाकलं होतं, पण त्याला पुन्हा मंत्रिमंडळात घेतलं गेलं, हा महिलांचा अपमान नाही का, असा सवाल देखील उद्धव ठाकरे यांनी विचारला आहे. जनतेनं सुधीर मुनगंटीवार यांना निलंबित केलेलंच आहे. आता या निवडणुकीत म्हणजे आगामी विधानसभेत भाजपला देखील असंच निलंबित करेल जनता, असा इशारा देखील उद्धव ठाकरे यांनी दिला आहे. अहो ते भाजपचे आमदार राम कदम यांची विधानं तर राज्यात कित्येक काळ गाजली गाजली नव्हे, अजूनही लोकांच्या स्मरणात आहेत. जाहीरपणे बोलताना राम कदम काय म्हणाले होते, तुम्हाला कुठली मुलगी पसंत आहे सांगा, मी पळवून आणतो, अशा प्रकारचं असभ्य विधान त्यांनी केलं होतं. आता किरीट सोमय्या यांच्या संदर्भातीलही एक प्रकरण वादळी ठरलेलं होतं. अहो असे अनेक घटनांची चर्चा आता होऊ लागली आहे. त्यामुळं माफी मागितली उद्धव ठाकरे यांनी, पण चर्चा मात्र भाजपच्या नेत्यांच्या विधानांची होऊ लागली आहे. अंबादास दानवे यांनी शिवीगाळ केली, पण भाजपाची लक्तरे वेशीवर टांगली जाऊ लागली आहे. अर्थात कुठल्याही नेत्यांनी मर्यादा सोडू नयेत, महाराष्ट्राच्या संस्कृतीला आणि परंपरेला बाधा आणू नये, हीच सामान्य जनतेची अपेक्षा असते. अहो कुठवर जाणार आहे ही राजकारणाची पातळी, आणखी किती खाली, सगळं काही चिंताजनक आहे हे मात्र नक्की. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं कमेंट करून जरूर कळवा. आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया जरूर करा. जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.